नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेतच असणार. आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी, सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे चार बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याची साल काढून घेणार आहे. सगळ्या बटाट्यांची साल काढायची आणि बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे बटाटे काळे पडणार नाहीत. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. सगळ्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. पाणी मी ते पाणी टाकून दिलं आणि दुसरं पाणी घेतलेलं आहे. बटाटा उभा चिरून घेतला आणि आडवा धरून त्याचे काप करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सेम त्याच पद्धतीने आपण सगळे बटाटे चिरून घ्यायचे आहेत आणि परत ते पाण्यामध्ये टाकायचे. बटाटे जास्त पातळ पण नाही कापायचे आणि जास्त जाडसर पण नाही कापायचे, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. एक कांदा घेतलेला आहे, तोही मी उभा चिरून घेणार आहे. कांद्याची साल काढून घ्यायची आधी. अशा प्रकारे कांदा आपण उभा चिरणार आहोत, पाहू शकता तुम्ही. टोमॅटो आधी धुतलेला होता, पण त्या किचनच्या ओट्यावर ठेवल्यामुळे मी परत पाण्यातून काढला. टोमॅटो पण उभा चिरून घेणार आहे. इकडे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घालणार आहे. नंतर मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, नंतर उभा चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की टोमॅटो ॲड करायचे त्याच्यामध्ये. टोमॅटो पण चांगले परतून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो.
हळद, धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे दोन चमचे मी घाटी मसाला टाकलेला आहे. हे सगळं आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे बटाटे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, उभे चिरून, ते आपण बटाटे त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं किंचित पाणी घालायचं आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं आपण भाजी शिजू देणार आहोत. बघायचं भाजी शिजले की नाही ते. बटाटे शिजलेले आहेत. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं. इकडे चपात्या पण चाललेल्या आहेत. डब्याची आपली तयारी पूर्ण झालेली आहे. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.